नमस्कार, मी कमलेश देवरे, राजमुद्रामध्ये आपलं स्वागत आहे. jalgaon लोकसभेचं निवडणूक मतदान आता अखेरच्या टप्प्यात आलेलं आहे आणि त्यासोबतच संपूर्ण राजकीय पक्ष ही कामाला लागल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. अनेक आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या झाडल्या जात आहे आणि यासोबतच अ, भाजप विरुद्ध ठाकरे गट अ, मोठ्या प्रमाणात jalgaon लोकसभेमध्ये आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र अ, निवडणुकीच्या पलीकडची आणि निवडणुकीच्या मागची बातमी म्हणजे या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात जे सरकारी कर्मचारी आहे हे थेट पक्षीय कामकाजामध्ये अ, काम करताना आढळल्याची एक चर्चा jalgaon जिल्ह्यात रंगत आहे आणि निवडणूक आयोगाच्या ते सध्या रडारवर असल्याची जोरदार चर्चा jalgaon जिल्ह्यात र- रंगू लागलेली आहे. कृषी विभाग असेल, अ, ग्रामीण भागातले काही सरकारी कर्मचारी असतील, यासोबत जिल्हाधिकारी कार्यालयातले काही कर्मचारी असतील आणि यासोबतच महापालिका, jalgaon महापालिका कर्मचारी असतील, हे सध्या थेट निवडणूक कामात हस्तक्षेप करत असल्याचं प्रथमदर्शनीय समोर आलेलं आहे आणि याची जोरदार चर्चा देखील सुरू आहे. नेमकं हे कर्मचारी कोण आहेत याचा शोध आता राजमुद्रा अ, वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या सोर्सच्या माध्यमातून घेणार आहेत.